मित्रा गोल्टी.
गोल्टी 400 500 रुपये आलाय.
500 रुपये गोल्टी.
500 रुपये गोल्टी चालेल.
चांगला माल काय भाव आहे?
चांगला मग 1000 रुपये 1200 रुपये.
काय घे बा इकडे सगळं उतरवून ठेवलं आता. पाहून घे, सगळं पाहून घे बरं. माल काय भाव दिला? चांगला माल काय भाव दिला? 1200 रुपये. किती कॅरेट होते? कॅरेट 100. पूर्ण पूर्ण रस्त्याने आतापर्यंत फक्त एकच पिकअप दिसली ही टोमॅटोची आणि ती पण अर्धीच भरलेली. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आज मार्केटमध्ये आपण नाशिक टोमॅटो, तर आजचा मार्केट काय आपण बघू. आता आपण मार्केटमध्ये जे आणि तुम्हाला दाखवतो, आज गाड्या पण कमी आहे. आणि आजच्या डेटला म्हणजे 4 जूनच्या डेटला काय मार्केट आहे टोमॅटोचं दाखवतो तुम्हाला. चला जाऊया मार्केटमध्ये. आमचे शेतकरी एक, त्यांचा पण तांबट आहे. काय हो गेला मित्र?
800 रुपये.
800 रुपये. अरे कमी तांबटे आहे भाव का बरं कमी? तर मित्रांनो असं गर्दी आज नाही आहे इतकी, तर एकदम लिमिटेड गाड्या आहेत तांबट्याच्या आज आणि गर्दी पण फार कमी आहे. आणि मार्केट आता बघूच तिथं जाऊन. तर एक मित्र भेटला आपला, त्यांनी सांगितलं 1100-1200 पर्यंत मार्केट आहे. तर आता बघू तिथं. साईडनी पण पूर्ण गाळे बंदच आहे, एक दोनच चालू आहे आणि एक त्या साईडला चालू आहे. याच्यावरूनच अंदाजा लावू शकता तुम्ही, याच्यावरूनच अंदाजा लावू शकता की टोमॅटोचा आज पूर्ण माल संपलेला आहे लोकांचा आणि मार्केट वाढणार आहे निश्चितच आहे.
तर इथं छोटे व्यापारी खूप जास्त आहे घेण्यासाठी, म्हणजे लोकल मार्केटमधले, तर यांच्यामुळे जास्त गर्दी वाटते. प्रत्येकजण येतो, एक दोन एक दोन कॅरेट घेतो, त्यामुळे जास्त गर्दी होती असं वाटतंय आपल्या लोक. खूप जास्त व्यापारी, तर व्यापारी वगैरे काही नाही मित्रांनो इकडे जास्त. पूर्ण बाजारात तेच फिरताय जास्त. तर इथं फक्त 2 ते 3 गाळे चालू आहे नाशिकमध्ये, म्हणजे पूर्ण गाडी.
भाव दिला का माल? काय भाव दिला? काय भाव दिला? 900 रुपये.
एवढं वेळ आहे का मला?
काय भाव आहे मित्रा गोल्टी?
गोल्टी 400 500 रुपये आलाय.
500 रुपये गोल्टी.
500 रुपये गोल्टी चालेल.
चांगला माल काय भाव आहे?
चांगला मग 1000 रुपये 1200 रुपये.
संपलंय आमचं, एवढंच राहील.
म्हणजे रस्त्यावरती भाजीपाला घेऊन बसताना त्यात जास्त लेडीज येते घेण्यासाठी, ज्या एक दोन कॅरेट घेऊन जाता, त्यामुळे मार्केट वाढलेलंच वाटतंय, कारण बरं मार्केट आहे.
तुझी का?
माझी.
काय भाव मागताय?
काय 1100, 1150.
किती दिवस झाले प्लॉट चालू?
आता 15 दिवस झाले.
एक्सपोर्ट माल आहे. डाग कवर पडले असे पावसामुळं. किती कॅरेट आहे?
आहे 40 एक कॅरेट.
कुठली तांबट?
म्हणजे पिंपरी.
पिंपरी.
गिरणार आहे.
ओके, धन्यवाद दादा.
हा नवीन माल आहे आणि हे घेण्यासाठी खूप जास्त गर्दी लगेच होते व्यापाऱ्यांची लोकल. तर पूर्ण गाडीवर लगेच चढून वगैरे बघता कसं काय माल वगैरे काय. छोट्या व्यापाऱ्यांमुळे जास्त गर्दी होती आणि यांचं घेणं कमी आणि गर्दी जास्त राहते. जे मोठाले व्यापारी असतात ते पूर्ण गाडीचं पॅक घेऊन टाकतात, त्याच्यामुळे जास्त गर्दी वगैरे होत नाही. आणि सध्या इथं नाही आहे मोठे व्यापारी लोक जास्त, तर त्यामुळे यांची गर्दी वाढते आज सध्या तरी. तसे शेतकऱ्यांना परवडते यांना पण देणं काय.
गोल्टी काय मित्र? गोल्टी का? चांगला माल काय भाव दिला? चांगला माल काय भाव दिला? 1200 रुपये. किती कॅरेट होते? कॅरेट 100.
हा पण नवीन माल. काही काही व्यापार शेतकऱ्यांचा चांगलाच माल एकदम टकाटक. ही गोल्टी एकदम बारीक, हिला पण 500-600 रुपये मार्केट आहे. हा बघा नवीन एक्सपोर्ट, पूर्ण कचरट माल आहे. तर या मालाला जास्त मार्केट आहे मित्रांनो. हे असे छोटे मोठे व्यापारी घेऊन जातात पार्सल. इथं एक आत्ताच गाडी आली आणि फुल जास्त गर्दी केली लोकांनी. पूर्ण नवीन माल आहे इथं यांच्यावाला. आणि या शेतकऱ्यांनी कॅरेटसुद्धा नवीनच घेतले. टमाट्याला भाव आहे त्यामुळं पूर्ण सेटच नवीन केला आहे त्यांनी. त्यांच्याकडे पण गोल्टी आहे, ती पण 400-500च्या पुढं मागताय व्यापारी.
तर मित्रांनो, मालाचा शॉर्टेज बघता तुम्ही, व्यापारी पण डायरेक्ट म्हणजे गाडी आली का डायरेक्ट तुटूनच पडतंय आणि त्यामुळं मार्केट पण जरा चांगलंच लेवल नाही आज. 1000, 1200, 1500, म्हणजे जवळपास 1500चं मार्केट आहे तो टॉप क्वालिटीच्या मालाला आहे. आणि जे 2 नंबरचा माल आहे तो 1000 प्लस जातोच आहे. आणि क्वालिटी बिल्टी आहेच 500 बदला 500च्या रेंजमध्ये चालू आहे. तर बघू अजून नवीन नवीन माल येतोय, आपण दाखवतोय गाडी.
चालेल ना. हां.
आत्ता ही परत एक गाडी आली आणि जेव्हा पण गाडी आली का फुल जास्त गर्दी होती लोकांची. घेणारे कमी आणि बघणारे जास्त आहे वाटतंय मला. आणि ही पण मित्राचीच गाडी आहे आणि जुनाच माल आहे त्यांच्याकडे जास्त. आणि जबरदस्ती पैसे देऊन ॲडव्हान्समध्ये माल घेऊन राहिले, पण त्यांची इच्छा नाही, त्यांना मार्केट जरा चांगलं पाहिजे कॅरेटला. पण व्यापारी लोक जबरदस्ती पैसे द्यायच्या मागं, पण शेतकरी पण काही घेत नाही, त्यांना पण जास्त भाव पाहिजे. हे इथले एकमेकात कॅरेट वाटून घेता आणि भानगडी पण करता, मला नाही दिले आणि याला दिले, तर यांचं चालूच असतं. त्यांच्या भानगडीपेक्षा शेतकऱ्यांना प्रॉफिट होणं गरजेचं आहे.
तर मित्रांनो, असं मार्केट आहे, जवळपास 1500पर्यंत चांगल्या मालाला आहे आणि लोकलला 1000 1200 आणि गोल्टी बिल्टी आहे ती पण 500 700, जो बदला वगैरे आहे तो 500 400 रुपये जातो. आणि पावसामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचा माल खराब झालेला आहे, त्यामुळं मार्केट थोडं कमी आहे. कारण नारायणगाव तिकडं त्या साईडला इथे जास्त व्यापारी गेले आणि मग तिकडं जो आहे तो माल नवीन आहे, त्यामुळं तिकडं मार्केट पण तगडं असं. आपल्याला चान्स भेटला तर आपण नक्कीच नारायणगावला पण जाऊ एक दिवस. आणि सध्या तरी नाशिकचं आज 4 जूनचं मार्केट तुम्हाला सांगतोय मी, जवळपास चांगलं मार्केट आहे आणि जास्त करून माल पण नाही, त्यामुळे आजचं मार्केट आहे. आणि इतका पण माल नाही, त्या मालाच्या हिशोबाने माझ्या तर मते 2000च्या प्लस मार्केट पाहिजे होतं, तर नाही इतकं ठीक आहे. जे आहे ते शेतकऱ्यांसाठी, ज्यांच्या तांबाट्या चाललाय त्यांना फायद्याचे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो हे नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये आणि आपले सबस्क्राईब करून घ्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर. आणि परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.